नमस्कार. गोष्टींच्या वाड्यावर तुमचं अगदी मनापासून स्वागत. मुलांनो, आजची गोष्ट आत्या आणि तिचा एक भाचा आहे त्यांच्याबद्दलची आहे बरं का. Chutku returns from his walks with his aunt, म्हणजेच his आत्या, his pocket full of treasures and stories. Narrated from a child's point of view. This is the story of the heartwarming relationship between an aunt and her nephew. Chutku त्याच्या आत्याबरोबर चालायला जाऊन येतो. परत आल्यावर त्याच्या खिशांमध्ये तऱ्हेतऱ्हेच्या वस्तूंचा खजिना जमा झालेला असतो. शिवाय इकडच्या तिकडच्या कहाण्यासुद्धा. एक आत्या आणि तिचा भाचा यांच्यातले भावबंध कसे उलगडतात त्याची एका लहान मुलाच्या दृष्टिकोनातून सांगितलेली ही हृदय गोष्ट. Pishi and Me, आत्या आणि मी. ही गोष्ट लिहिली आहे तिमिरा गुप्ता यांनी. चित्र काढली आहे राजीव ऐपे यांनी. मराठी अनुवाद केला आहे मीरा जोशी यांनी. गोष्ट प्रकाशित केली आहे अर्थातच प्रथम बुक्स आणि स्टोरी व्ह्युअर कम्युनिटी यांनी, licensed under C C B Y four point zero license. I love going for walks, especially with my Pishi. मला फिरायला जायला फार आवडतं, खास करून माझ्या आत्याबरोबर. I like it when Pishi holds my hand, but I like it even more when she lets it go. आत्या माझा हात धरते तेव्हा छानच वाटतं आणि तो सोडून देते तेव्हा अजूनच मस्त वाटतं. We never walk fast. We often stop to say hello to. आम्ही कधीच भराभर चालतच नाही. वाटेत मध्ये मध्ये थांबतो आणि a dog, a cat, a rat, a crow, a tree या सगळ्यांना हॅलो म्हणण्यासाठी. कुत्रा, मांजर, उंदीर, कावळा, झाड या सगळ्यांना हाय हॅलो म्हणतो.
Pishi loves picking up flowers from the street. I love picking up stones. तुम्हाला काय आवडतं चालत जाताना उचलायला? Big ones, small ones, round ones, flat ones, all kinds of stones. I love picking them. आत्याला की नाही रस्त्यातली फुलं वेचायला फार आवडतं. आणि मला काय आवडतं माहिती आहे? दगड गोट्या उचलायला. तुम्हाला काय आवडतं? मला मोठे, छोटे, चापटे, गोल, गोमटे सगळ्या प्रकारचे दगड उचलून खिशामध्ये घालायला फार आवडतात. But the best are the really tiny ones. So tiny they get lost in my pocket. Chutku सांगतोय, त्याला सगळ्यात सगळ्यात जी छोटीशी चिटुकलीशी पिटुकलीशी दगडं असतात ना, बारके खडे, अगदी छोटे छोटे, ते जे हरवून जातात पटकन, ते फार आवडतात. ते इतके चिमुकले असतात की माझ्या खिशात ते अगदी हरवून जातात, असं तो सांगतोय. My pockets are full of things after my walks with Pishi. आत्याबरोबर फिरून आलं की माझे खिसे तऱ्हेतऱ्हेच्या गोष्टींनी भरून गेलेले असतात. Today, Aji gave me a pod of peas from her basket. आज आजीनी मला तिच्या टोपलीतून वाटाण्याची एक रांग दिली. Dilip Bhau gave me this clip from his magical shop. Dilip भाऊंनी त्यांच्या जादुई दुकानातला हा एक चिमटा मला दिला. Nirmal Didi gave me this sticker for quietly waiting, waiting and waiting. न कुरकुरता शांतपणे वाट पाहिल्याबद्दल निर्मलताईने हे स्टिकर दिलं. Anjum aunty gave me this button from her big button jar. Anjum काकूंनी त्यांच्या बटनांच्या बरणीतून हे एक बटन दिलं. When I get home, I'll empty my pockets and keep it all in my yellow box. घरी गेल्यावर आता मी माझे खिसे रिकामे करून त्यातल्या सगळ्या वस्तू माझ्या पिवळ्या खजिन्याच्या पेटीत ठेवणार आहे.
If I find the tiny stone in my pocket, I'll give it to my Pishi. खिशात एखादा चिमुकला खडा सापडला तर तो मी आत्याला देणार आहे.